नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे वटपौर्णिमेसाठी खास मराठी उखाणे चला तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण पंढरीच्या विठुरायाला सोन्याचा साच पंढरीच्या विठुरायाला सोन्याचा साच रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज रावांचे नाव घेते वटपौर्णिमा आहे आज तीन, तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास रावांसाठी मी आज केला वटपौर्णिमेचा उपवास रावांसाठी मी आज केला वटपौर्णिमेचा उपवास वडाची पूजा करून मागणे मागते सुखी, सुखी राहू दे सृष्टी वडाची पूजा करून मागणे मागते सुखी राहू दे सृष्टी रावांचे नाव घेते देवा नेहमी राहू दे आमच्यावर तुझी कृपादृष्टी रावांचे नाव घेते देवा नेहमी राहू दे आमच्यावर तुझी कृपादृष्टी वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस कांजीवरम साडीला जरीचा खण कांजीवरम साडीला जरीचा खण रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण वटवृक्षाचे रोप लावून करूया वटपौर्णिमा साजरी वटवृक्षाचे रोप लावून करूया वटपौर्णिमा साजरी राव म्हणतात मी आहे फारच लाजरी राव म्हणतात मी आहे फारच लाजरी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला गुंडाळतात धागा रावांची माझ्या हृदयात आहे जागा रावांची माझ्या हृदयात आहे जागा सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्यासाठी करते मी वडाची पूजा आणि उपवास सुख समृद्धी आणि दीर्घ आयुष्यासाठी करते मी वडाची पूजा आणि उपवास रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी रावांचे नाव घेते वटवृक्षापाशी रावांचे नाव घेते वटवृक्षापाशी आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला जन्मोजन्मी मिळू दे रावांसारखे पती असे मागणे मागते देवाला जन्मोजन्मी मिळू दे रावांसारखे पती असे मागणे मागते देवाला सीते श्रीरामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य श्रीरामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य रावांसाठी मागते वटवृक्षाला दीर्घायुष्य रावांसाठी मागते वटवृक्षाला दीर्घायुष्य वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण वटपौर्णिमा आहे सुवासिनींसाठी मोठा सण रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन रावांनी जिंकले पहिल्या भेटीतच माझे मन वटपौर्णिमे दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची आहे प्रथा वटपौर्णिमे दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची आहे प्रथा रावांसोबत ऐकेल मी सत्यवान सावित्रीची कथा रावांसोबत ऐकेल मी सत्यवान सावित्रीची कथा झाडे लावा झाडे तोडून देऊ नका निसर्गाला त्रास झाडे लावा झाडे तोडून देऊ नका निसर्गाला त्रास रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास रावांचे नाव घेते सौभाग्याचा सण वटपौर्णिमेसाठी खास रावांचे नाव घेते सौभाग्याचा सण वटपौर्णिमेसाठी खास वटपौर्णिमा सणाला आठवतात सावित्री आणि सत्यवान वटपौर्णिमा सणाला आठवतात सावित्री आणि सत्यवान रावांची साथ लाभली मला किती मी भाग्यवान रावांची साथ लाभली मला किती मी भाग्यवान वटपौर्णिमा सणाला वटवृक्षाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ वटपौर्णिमा सणाला वटवृक्षाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा रावांची मी आयुष्यभर करेल सेवा रावांची मी आयुष्यभर करेल सेवा शुभ कार्याची सुरुवात होते श्री गणेशापासून रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून छोट्याशा ओढ्याची झाली विशाल नदी रावांबरोबर केली मी सप्तपदी रावांबरोबर केली मी सप्तपदी जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची आई भवानी रावांची आहे मी अर्धांगिनी रावांची आहे मी अर्धांगिनी मंगळसूत्राच्या दोन वाट्या एक सासर आणि दुसरे माहेर रावांनी दिला सौभाग्याचा आहेर रावांनी दिला सौभाग्याचा आहेर सात जन्माच्या जुळल्या गाठी रावांचं नाव घेते चालताना सप्तपदी रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी उभी होती मळ्यात नजर गेली तळ्यात लाखोंची माळ रावांनी घातली माझ्या गळ्यात लाखोंची माळ रावांनी घातली माझ्या गळ्यात अंथरली सतरंजी त्यावर पांघरली शाल अंथरली सतरंजी त्यावर पांघरली शाल रावांच्या जीवनात मी राहील खुशाल अबोलीच्या फुलांचा गंध काही कडेना अबोलीच्या फुलांचा गंध काही कडेना रावांचे नाव घेण्यास शब्द काही जुडेना आंब्यात आंबा हापूस आंबा आंब्यात आंबा हापूस आंबा रावांचे नाव घेते तुम्ही थोडं थांबा आकाशात चमकतात तारे समुद्रात झळकतात मोती आकाशात चमकतात तारे समुद्रात झळकतात मोती रावांनी बनवलंय मला सौभाग्यवती काव्य आणि कविता सागर आणि सरिता काव्य आणि कविता सागर आणि सरिता रावांचे नाव घेते तुमच्याकरिता अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी अर्जुनाच्या रथाचे श्रीकृष्ण सारथी राव आहेत फारच निस्वार्थी खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड खडी साखरेचा खडा खावा तेव्हा गोड रावांचे नाव आहे अमृतापेक्षाही गोड आजचा हा विषय छान छान उखाण्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद